तर नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचं Vishal Kharat YouTube चॅनलला.
तर नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचं Vishal Kharat YouTube चॅनलवर.
आणि आता आम्ही जाणार आहे birthday celebration करायला. कुठे जाणार आहे
ये birthday सेलिब्रेशन आहे. किट्टू दादा आवाज कमी कर नाही. किट्टू दादा कॉपीराईट लागत नाही तर डायरेक्ट.
पिल्लू?
हा आता इथून फक्त ते स्पेशल आहे.
कुठे जाणार आहे सेलिब्रेशन करायला?
आता फक्त नाही का 10,
सांगत नाहीये मला. इथे अलिबागला आलं हे पण सांगितलेलं नाही मला, आणि आता पण सांगत नाहीये.
हा फक्त आता 10-15 मिनिटात.
सरप्राईज सरप्राईज बोलतात. किट्टू दादा, तुला माहिती का पिल्लू?
हा 10-15 मिनिटं तर नाही. याला पण नाही माहित आता. त्याला पहिलेच नव्हतं माहित अलिबागचं, तर आता काय माहित असणार आहे. तर चला गुड मॉर्निंग सर्वांना. आणि
आणि किट्टू दादा काय सरप्राईज देणार आहे मला? सरप्राईज आपलं गिफ्ट काय देणार आहे?
किट्टू दादा काय गिफ्ट देणार आहे तुम्हाला?
थार,
थार.
आयफोन आणि थार.
आणि
आणि तुम्ही काय देणार आहे गिफ्ट?
मी बघू ना, काय दिलं तर ठीक आहे, नाही दिले तर थोडं ऍडजस्ट करून घे.
हा
थोडं गरीब आहे मी.
मैं गरीब हूँ.
बापरे,
<laughs> किट्टू दादा बोल, मैं गरीब हूँ.
किट्टू दादा गुड मॉर्निंग बोल, गुड मॉर्निंग बोल.
मैं भी गरीब हूँ.
गरीब सब गरीब है, मैं ही अमीर हूँ, है ना?
<laughs> तर चला आपण हा ब्लॉग स्टार्ट करूयात आणि जाऊया डायरेक्ट लोकेशनवर, जिथे बर्थडे आपला सेलिब्रेट होणार आहे त्या लोकेशनवरती जाऊया. भाऊजी पुढे निघलेत आणि सगळे रेडी झालेत आणि निघालेत. आता 12-11 वाजताचा चेक इन होता आमचा. तर चला आता लोकेशनवर जाण्यासाठी आपण निघलेलो आहे आणि कोकण बाल पण आपल्या सोबत आहे. आपली 2 जण मिसिंग आहेत त्याच्यामध्ये, बॉब अँड कोमल. जरा त्यांना काम होतं त्याच्यामुळे ते नाही येऊ शकले.
हा ना.
पण आपण एवढी फॅमिली आहे तर करूयात एन्जॉय.
कोकम आणि किट्टू दादा आमच्या गाडीमध्ये आहे आणि कोकमची मम्मी त्यांच्या गाडीमध्ये गेली. आज बाळ माझ्यापाशी. हे बघा कसं राहतेस, लय शांत आहे आमचं पिल्लू, लय शांत आहे.
हा शांत आहे, त्याला मम्मीची आठवण नाही.
मम्मीची आठवण अजिबात येत नाही. हे बघा किती सुंदर दिसतंय, लय क्यूट आहे.
बाबांनी मागे किट्टू
चिप्स तर इतके छान आहे त्याचे.
पण आमच्या सोबत आहे.
किट्टू बाळपणे सोबत.
पण कोकण बाबा हे आम्ही सगळे संघ चालले असताना इकडे
किटली हाय कर किटली, किट्टू सगळे सोबत आहे. ऍक्च्युली ना ताई, कोमल दिदी आणि बॉबी दादा नाही आले, त्यांचं काही काम असल्यामुळे ना.
आ लांब पकडायचा असं. हा
बाळ बा बघा आमचं बोलायला पण लागलंय, आ आ करते. पिल्लू कसे शांत बसले आमचे बघा. मम्माची आठवण नाही येत पिल्लू? बापरे पाय दाखवतोय इकडे बघा, बाळ कसं पाय दाखवतोय. मम्मा आय काय काय ए पिल्लू.
लाव, हा लाव ना.
गाईज, हे गाईज गाईज बघा,
<laughs>
शर्ट लय सुंदर आहे, ब्लॅक शर्ट लय भारी दिसते.
बाहेर जीप घालते बाळ आहे ना. फर्स्ट टाइम बसलेलं आहे मम्मीला सोडून आमच्या सोबत. कोकाम, ए कोकाम बोल रे तू, कोकाम बोला तुम्ही, बोला.
अरे फोन येतोय.
फोन येतोय, मम्मीचा कॉल आलाय बघा, मम्मीचा कॉल आलाय बाळाच्या. आणि मम्मीला ना दूध पाजायचंय, करमत पण नाही मम्मीला.
त्याच्या मम्मीला करमत नाही त्याच्या विना. म्हणे दूध पाजायचं, 5च मिनिट आमच्याकडे राहिला आणि लगेच बोलून घेतलं.
मम्मीचा कॉल आलेला आहे.
का जाय रे तू आता निघ इथून, आमचा किट्टू दादा आहे आमच्याकडे.
चालवलंय मम्मी आता शांत बसला एकदम बाळ. चालवलं मी हा.
हा जा जा, आमचा किट्टू दादा आहे आता आमच्याकडे, जा तू.
येते मी. हो गाडी घ्या जा जा.
तमा पुढे घेतो तो थोडीशी.
मम्मीने बोलावलं.
आम्ही चालली कोकणाला घेऊन जायला. गेली कोकण, कोकण. चांगले का
अलिबाग
अरे बाप.
सरप्राईज दिले मला ना अलिबागला ना. आता कुठे घेऊन चालले परत एक सरप्राईज आहे. कुठे सरप्राईज मलाच माहित नाही अजून, बघू आता तिथे गेल्यावर.
अलिबाग काय का?
ती म्हणती खोल आपण बसून जाऊ. तो माझ्यापेक्षा तुझी हाईट होती.
कसं वाटलं लोकेशन?
इतकं भारी वाटतंय मला.
हे बघा लोकेशनवर आपण पोहोचलेलो आहे. आणि स्विमिंग नाही थांब ना, तुला ढकल देऊ का धक्का?
स्विमिंग नाही बरं मला. नाही नाही नाही, पाणी बघूनच घाबरले मी.
तो बघा किट्टू विट्टू सगळा एवढा मोठा पूल आहे, बापरे खूपच जास्त मोठा आहे. कोक्या पण आलाय,
मला खरंच नव्हतं वाटलं हे सरप्राईज. Thank you.
भारी आहे एकदम तो. अरे कोका
थंड पाय एवढं पाणी का तुम्ही कसं काय?
कोकांगला लय आवडतं पाण्यात.
नका ना माझ्या बाळाला एवढं थंड पाणी ना.
Surprise
नाही नाही नाही, माझ्या
हा अजून तर आपल्याला room मध्ये जायचंय.
एकदम भारी आहे सरप्राईज. Thank you, thank you.
हे बघा हा विला आहे आपला, हा विला आहे, इकडे पण विला आहे.
आणि पाण्यात थंड पाण्यात घालत हात पाय.
गाड आहे ना पाणी खूप.
हे बघा,
मग मग मला वाटलं एवढ्या गार पाण्यात.
तर चला. नाही नाही त्याला थोडं चांगलं वाटतं.
आया काय काय थंड मला म्हणले बर्फासारखं आहे मम्मी.
ए चला आपण आता पहिले चेक इन करू, पूल मध्ये उतरू, नंतर बाकीचं काहीतरी करू.
एवढं नाही थंड.
चला इकडं हे बाय, इकडे बाय. अरे बदक इकडे ब्लॉगिंग चालू आहे आणि कोका इथे आहे आणि आपला हा विला. तर चला हा विला आपल्याला भेटलेला आहे आणि विलाच्या पुढेच एकदम भारी गार्डन. आणि हा बघा कसं वाटतंय तुम्हाला. इकडे आहे एंट्रन्सलाच गणपतीचं छोटस मंदिर आणि हा आपले रूम्स आतमध्ये तुम्हाला दाखवतो. रूम्स पण भारी आहेत वाटतं. हे बघा कलर वगैरे एकदम लॅविश वाटतंय, भारी आहे. आणि इकडचाच आपला. तर चला आपण पहिले रूम मध्ये जाऊन बघू.
आता चालू झालेले लाईट्स. वाव, काय भारी दिसते, शपथ 101 नंबर. आणि हे बघा, टीव्ही वगैरे मस्त, फर्स्ट क्लास. एवढा भारी हॉल आहे ना हा. हे बघा, फोटो वगैरे तर एकदम भारी येणार आहे. हे बघा. चला, आता आपण ह्या रूम मध्ये जाऊन बघूया काय काय आहे. बेड, सिंगल बेड कपलसाठी, कपल फ्रेंडली रूम आहेत. तुम्ही इथे सर्व प्रकारच्या रूम अवेलेबल आहे, जसं की 4 BHK, 7 BHK, couples room, pool पण अवेलेबल आहे, लॉन्स आहे, गेम आहे, birthday party and destination wedding पण इथे होते. त्याचबरोबर यांचं पर पर्सन पॅकेज फक्त 2500 रुपयापासून स्टार्ट होते. त्यामध्ये चिकन, मटन, फिश आणि अनलिमिटेड स्टार्टर पण भेटते. चला, बाहेर निघा मॅडम. <laughs> हे पण दाखवते. चला, आता हे बघा, एसी वगैरे मस्त. कोकांग गोपून घे बाबा. हे बघा, वॉशरूम, एकदम मोठं वॉशरूम आहे बघा.
हे काय स्पेशल स्पेशल वाटतं एक एक रूम. सगळं स्पेशल स्पेशल आहे एक एक रूम मध्ये. भारी, एकदम भारी आहे.
हो, मस्त आहे ना? आवडला का तुला किटू? तुला आवडला
खूप छान.
तुला?
केक नाही आणला पण.
केक नाही, ड्रेस नाही.
हो, मेन तर केकच विसरलो.
हा जा.
जा केक घेऊन ये.
ड्रेसिंग साठी
मेन गोष्ट विसरला ते.
ड्रेसिंग मला
काय झालं? कसा वाटला रूम?
रूमला भारी, एकदम भारी, काय लयच भारी
इकडे घेऊन जा.
विला खूप मस्त आहे.
विला, खरंच खरंच.
आणि हा, बोला ना.
ड्रेसिंग साठी तयारी घ्या सोबत.
ड्रेसिंग साठी
हो.
हा.
हा, तर चला, आपण पहिले ड्रेस घेऊ.
बबलीची हो, मी जेवत बसते.
कशाला?
बरं का?
जेवण करू पहिले. काय
मी जेवत बसते तोपर्यंत जेवते.
ए, आम्हाला पण भूक लागली आहे, आपल्याला पण भूक लागलेली आहे. आपण पण पहिले जेवण करून घेऊ.
मी जेवण करते, तुझा ताईला घेऊन. बरं का?
अरे बापरे, यांचं चालू पण झालं.
अरे बाप, किती भारी असते छोटं वालं.
कीर्तन आपण जेवण.
देत नाही पिल्लू, तू शिकवशील का मला?
आता किट्टू चाललाय त्याच्या मम्मीचा हात पकडून.
काय?
किट्टू चाललाय त्याच्या मम्मीचा हात पकडून. त्याला दिसलंय हे झोके आणि हे बघा, मला घेऊन चल मम्मी, लवकर घेऊन चल.
बापरे, इथं काय दिसलं?
त्याच्यामुळे तो घेऊन चाललाय. किट्टू दादा, आपण पूल मध्ये जाऊ पहिले, हा, नंतर झुला झुलू. हा, हा आहे 7 BHK room. जर तुमचं मोठं फॅमिली असेल किंवा तुमची ट्रिप वगैरे निघत असेल ना, तर हा विला तुमच्यासाठी एकदम बेस्ट राहील, कारण की मोठ्या फॅमिली आणि ट्रिपसाठी हे लोकेशन एकदम परफेक्ट आहे. हे बघा, ओ, मांडीवर बसून खेळतो.
काय तर बोलतोय मम्मी मला मांडीवर बसव.
<laughs> Very good Kittu.
काय?
बारिश आई, बारिश
Thank you.
अहो मम्मीचा त्याचा कॉल सुरू होता, पण तुम्ही असं खूपच मजा आली असती बरं.
हा ना, भारी बिल आहे हो.
हाय ना, भारी एकदम. दादा कुठे आहे? दादांनी केलं विश मला.
आहे दादा आता.
दादाला तू केलं होतं का? दादा पण नाही करणार.
दादाला विश नाही केलेलं ना.
अरे वा, केलं होतं मी त्या दिवशी बोललं की कॉल करा, येईन केला नाही म्हणे, केले लय बिझी असेल म्हणे ते सध्या, आता पार्ट सेलिब्रेशन चालू असेल म्हणे त्याचं.
दादा बदला घेतोय.
नाही बदला नाही, पण केला विश्व त्यांनी.
जाऊ द्या, आता मी सेम वागलो तर तुमच्यात आणि माझ्यात काही फरक नाही.
बापरे,
वाढदिवसाच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा.
thank you thank you.
आयुष्य लाभो, नेहमी हॅपी राहा.
हा हो, हॅपीच आहे मी. तुम्ही आले असते खूपच मजा आली असती दादा पण.
तुम्ही आम्हाला विश केलं असतं तर कदाचित आम्ही आलो.
अरे वा, खरं त्याच्यामुळे नाही आले का मग तुम्ही? Thank you thank you mummy.
संसार सुखाचा कर, खूप आनंदात राहा.
हो.
बघा, मी विश केलं म्हणून माझ्या मम्मीने विश केलं तर बदला घेत होते, बदला घेत होते.
आता मला भूक लागली, भूक.
आता आमच्या मॅडमला भूक लागलेली आहे आणि तिकडं जेवण तयार होतंय. हे बघा कॅन्टीन तिकडे आहे. तर जेवण आपण थोड्याच वेळेत जेवू, तोपर्यंत आपण एक रील काढून घेऊ. एक छत्री आहे इथे आणि छत्रीसोबत रील काढू. <laughs> तर चला, मम्मी त्यांची राहिली रील कोणती होती? छत्री ना खोल बरसात में, ते याच्यावर काढू आपण.
छत्री ना खोल बरसात में भीग जाने दे. कोणते मलाच येत नाही ते गाणं. काय येतं, मम्मी पप्पा बोलत होते.
हा.
मम्मीला काढायची रील.
चला, वाव, हे बघा पाऊस येणार आहे आता.
वाव,
पावसाचं वातावरण झालेलं आहे, पाऊस येणार आहे थोड्याच वेळात. हे बघा. चला आता जेवणाची तयारी. मला पण दे ना वाढून, मला पण घे ना एक प्लेट.
काय घेऊन जेवण भारी वाटत, घरच्या सारखं वाटत. नाही खात तुम्ही चिकन?
बस झालं. आता बघा कुंभकर्ण जेवायला बसलेली कुंभकर्ण, आणि आपल्याकडे रेड वाईन सुद्धा आणलेली आहे आपण.
Mayra गिलास, Mayra गिलास.
तर रेड वाईन सुद्धा पिते. हे काय रेड वाईन? <laughs> ही काय मम्मीने घेतलेली ऑलरेडी. बघा
मी नाही घेतली, किट्टूला आहे.
रेड वाईन पिते का? ग्लास घेऊन येते लगेच.
ज्यूस येते मग काय
ज्यूस आहे? अरे घे घे, मी घेतला.
तुम्हाला काय वाटतंय?
माझं सगळ्यात फेवरेट डाळ भात आणि बटाटे चटणी.
खातोय.
जेवण करून घे ना.
हे काय
किट्टूला बघा मम्मीच्या हाताने जेवायची सवय लागली आता. किट्टू ते मोबाईलच्या हातात सोडून दे आणि स्वतःच्या हाताने खायला शिक, है ना?
छोटे माझं बाळ अजून.
छोट आहे.
हे बघा, Mayraचं डेकोरेशनचं काम चालू आहे इथे.
आणि मी चालले आता.
डेकोरेशन फुल होत आहे आपल्या विलामध्ये. हे बघा. होय, खुश आहे का आता? हा,
अजून खुश नाही, अजून ड्रेस आणायला जायचंय आपल्याला, केक आणायला जायचंय.
अरे बापरे, ड्रेस, केक बस झालं ना आता.
काय आहे?
डेकोरेशन बघ ना किती भारी चाललंय.
हा ना, भारी.
हे बघा, हॅपी बर्थडे बोर्ड आणि
तिथे करायचं का सेलिब्रेशन? मला वाटलं आतमध्ये.
तिकडे करायचंय. कसं वाटलं तुला सरप्राईज? सरप्राईज कसं वाटतं?
सरप्राईज भारी वाटतंय.
भारी. हा, सगळेच कसं काय, कसं काय येत आहेत?
सगळे नाही, आपले पाठीमागचे दुसरे काही.
सगळे नाही ते मीच आली.
हा, चला आता आपण केक घ्यायला चाललोय.
हो काय?
कोकण पण आपल्या सोबत येतोय.
मी आता आलो आम्ही ड्रेस घ्यायला. हे बघा, कोकम मामा, कोकमचे मामा, ताई.
छान वाटतोय, चांगलं वाटतंय का?
छान वाटते, तुम्ही सांगा छान.
छान आहे. अजून एक वन पीस काढलाय मी.
पण हा लॉयर सारखंच वाटतोय.
हा ना.
माझी केस तरी सॉल्व करते एवढी.
तो ब्लॅक झाला बघा वन पीस, तो झाला. जर आवडला तर.
हा, ते ब्लॅक मध्ये पण वन पीस.
कोणता चांगला वाटतो?
हा चांगला वाटतोय. वन पीस कुठे?
ब्लॅक मध्ये,
आहे वन पीस.
वन पीस पण घालून दाखव.
हा आवडला? म्हणजे वन पीस किंवा हे असं ट्राय कर दोन्ही पैकी.
हा हा मस्त दिसतोय. हा हा चांगला दिसतोय. हा चांगला दिसतोय, पण जातो पण ट्राय करून एकदा आपण तो बघू.
वन पीस एकदा ट्राय करा ब्लॅक वाला. पण ते जरा चांगलं.
थोडस अजून लाईट मध्ये. हा, ते चांगलं वाटतंय.
कोणता?
चला, हा पण चांगलाच वाटतोय.
व्हाईट मध्ये का ते स्कर्ट आणि व्हाईट.
हा चांगला वाटतोय, कारण की नाही का इथे इकडे तेव्हा आपण दोघं ब्लॅक ब्लॅक होऊ. <laughs>
हे बघा, घेतला ड्रेस फायनल. लय पण आपल्याला वाटलंय, मला वाटलं खरं 700-800 रुपयात भेटून जाईल, पण जास्त महाग अलिबागला खूपच महाग आहे कपडे. तरी
अलिबागला नाही, ते मॉल आहे.
मॉलमध्ये ट्रेंड्स महागच आहे, ब्रँडेड आहेत ना कपडे, ते महागच,
हा चल,
ब्रँडेड महागच भेट.
क्वालिटी भारी आहे.
तर फक्त केकच घ्यायचा राहिला होता आणि आता आम्ही आलोय केक शॉप मध्ये, फ्रेश बेक हाऊस. आता आमच्या मॅडमच्या पसंतीने आपण केक घेणार आहोत.
भरपूर दिला सरप्राईज तुम्ही, खरंच thank you, मनापासून thank you.
<laughs> हा, आपल्या कामात तसं आहे
एवढं सरप्राईज मला आतापर्यंत कोणीच दिले नाही.
मग.
Thank you.
MAY.
एक चॉकलेट आणि एक रसमलाई.
त्यांना पण चुकवशील तू. <laughs> तर चला फायनली घेतलाय आपण केक आणि आता चाललो डायरेक्ट सेलिब्रेशन. पटकन आता रेडी हो लवकर, आपल्याला फोटोशूट करायचा आहे, त्याच्यानंतर व्हिडिओग्राफी करायची. Mayra, कसं वाटलं तुला डेकोरेशन?
छान.
छान वाटलं? कसं वाटलं हा लोकेशन कसा वाटला?
हे होतं तुमचं सरप्राईज, भारी वाटलंय.
भारी आहे ना?
हा, एकदम छान.
तर चालेल, आम्ही आता
फर्स्ट टाइम तुमच्या सोबत बनवते, फर्स्ट टाइम म्हणजे फर्स्ट टाइम बर्थडे माझा तुमच्या सोबत.
<laughs> आवडलं ना तुला सगळं काही? तर हे डेकोरेशन केलेलं आहे अलिबाग बलून डेकोरेशनवाल्यांनी. यांच्याकडे वाढदिवस असो, नामकरण असो किंवा लग्न असो किंवा एखादं छोटंसं गेट टुगेदर असो, ते सगळ्या इव्हेंटला परफेक्ट लुक देतात आणि पॉकेट फ्रेंडली सुद्धा आहे. माझा अनुभव खूप चांगला आहे. वेळेवर त्यांनी सर्व सेटअप कंप्लीट करून दिले. त्यांची प्रोफेशनल टीम येते आणि पूर्ण सेटअप डेकोरेशन कंप्लीट करते. तर मी त्यांचा खाली नंबर दिलेला आहे, त्या नंबरवर तुम्ही कॉन्टॅक्ट करू शकता आणि इंस्टाग्राम ID सुद्धा दिलेली आहे. Happy birthday to you, happy birthday to you, happy birthday dear Mayra, happy birthday to you. ये झाला बर्थडे.
मला
ए कोकणला कोकणला
किट्टू दादा कोकांगला दे, कोकांगला दे ना.
दुसरा खाऊ घाल थांब आता. काय
थांब थांब, आपण दोघं खाऊ घालू.
बापरे.
लय भारी. खायला एवढं पण खाय.
भारी आहे.
हा घ्या.
हे आमच्या दोघांकडून ना हॅपी बर्थडे.
माझी या पोरगी
Thank you.
दादा तू खातो? अगं बापरे, माझ्या ध्यान नाही. काय झालं?
1 2 3 स्टार्ट.
उभी.
पहिल्यांदा खाऊ घातलं होतं मग मी, त्याच्यामुळे
ए इकडे पाय ना.
एवढा भारी केक आहे ना, मलाईवाला डायरेक्ट,
नाही खरंच भारी.
ट्राय करेंगे.
मलाईवाला डायरेक्ट.
Blog चालू आहे.
अहो तुम्ही खाल्ला नाही अजून.
नाही ना, आता खाता ना.
ए भाऊजीला तरी चार गं.
आता खाऊ ना.
नाही नाही, थांबा थांबा, तुम्ही करून घ्या सगळं.
आमच्या दोघांची वेळेनंतर तुम्ही आधी
हा,
ए आपल्याला हे घ्यायचंय
ट्राय सगळं करून घ्या.
तिथली जागा रिकामी करा पहिले.
पप्पाला खाऊ घालते. आणि बाळांनी खाल्ले आपल्या छोटेवाले.
कोकांग.
मी खाऊ घातलं त्याला.
तो नाही खाता तर एकदम.
थोडस
थोडस दे त्याला.
वरची मिठाई एवढी भारी होती ना.
खाऊ द्या नाव थोडं गोड.
हा का?
बरी मिठाई बाई.
हा.
नाही खाऊ घातलं त्याला मी.
हे काय
<laughs> सगळे बर्थडे गर्ल ते सगळे बाजूला राहिले आणि इकडे फोटोशूट वेगळाच चालू आहे.
काढ बाळा काढ.
सोबत कसा केला सेलिब्रेशन, कसं वाटलं तुम्हाला सगळ्यांना?
खूप भारी,
खूप भारी वाटलं.
खूप भारी
डेकोरेशन कसं वाटलं? Mayra तुला आवडलं का सगळं काही?
लय भारी.
तुला आवडलं का?
हा
छान, खूपच छान.
सगळं ना डेकोरेशन वगैरे
सगळं काही छान.
सगळं काही आवडलंय, सगळं सरप्राईज आतापर्यंत तुम्ही दिले सगळे सरप्राईज आवडले.
हा ना? अरे बापरे.
सगळ्यात मोठं सरप्राईज आयफोन.
आणि तो सगळ्यात मोठा सरप्राईज तो तुझा नवरा.
म्हणजे नाही नाही, कॅमेरा बंद केल्यावर
सरप्राईज म्हणजे मी काय समजलं?
ते थोडी सरप्राईज आहे.
ऐक ना, कॅमेरा बंद केल्यावर पाठ करायला लावलं होतं काय असं?
हा
तुला सरप्राईज आवडला, नवरा आवडला का?
हा, ते पाठ करायला लावलं होतं, पण ते बरोबर डायलॉग रिलीज बरोबर नाही झाले तिचे.
अरे देवा,
डायलॉग डिलिव्हरी जमली नाही वाटत.
हा
बाय the way, खूप भारी
सगळ्यात जास्त नवरा
थांबा.
वाटलं आम्हाला पण.
आवडला, नंतर सरप्राईज आवडले असं बोल.
अरे असं कसं बोलू शकते?
हो,
मग
हा मग अरे बोलावं लागा
असं कसं काय? बरोबर आहे. मग
मग असं बोलावं
ना असं. बोल बोल.
नवरा थोडी
लागेल.
नाही नाही
आवडला असं काय बोलता तुम्ही? नवरा नंतर,
असं
हा मग नाही आवडला का नवरा?
पहिले सरप्राईज.
नवरा नाही आवडला का?
आवडले, आवडले आवडले.
आवडलं ना?
हा, पहिले
मग पहिले असं का बरं बोलली काय?
अरे देवा,
असं कसं काय बोलू?
हा, एकदम से ऐसे जज्बात पलट दिए डायरेक्ट.
सरप्राईज थोडी येते.
हा ना,
ते आवडलेलंच तिथं.
जज्बात पटल दिया, पटल दिया, पटल दिया.
ते आवडले
जबरदस्ती बोलली ना, खरं जबरदस्ती बोलली ना.
मी सोबत असते का त्यांच्या? मी ते आवडले नसते, म्हणजे सोबत असते का आता? बरोबर.
हा बरोबर.
आ
हाँ, वो भी है.
हे शिकवलं नव्हतं मी, हे बरोबर बोलली.
ये नव्हतं शिकवलं, ये भी सही है.
तर चला आपण हा व्लॉग येथेच एंड करू. जर व्लॉग आवडला असेल तर लाईक, शेअर, सबस्क्राईब करा.
लाईक करा, सबस्क्राईब करा, शेअर करा आणि कमेंट करा.
करा, कमेंट करा.
किट्टू दादा तू काय बोलतच नाही रे.
पिलू झोपेतून उठलाय पिलू.
चला बाय बाय.
Bye bye.
bye.
Bye bye.
जर तुम्ही इंस्टाग्रामवर माझ्या बर्थडेची रील बघितली असेल तर ती आपल्या भावाने शूट केलेली आहे. याची आयडी मी खाली मेन्शन करतो, इंस्टाग्राम आयडी आणि कॉन्टॅक्ट नंबर सुद्धा देतोय. जर अलिबागमध्येच प्रोव्हाइड करतो ना तू सर्व, पूर्ण अलिबागमध्ये कुठे पण शूट करायचं असेल तर भावाशी कॉन्टॅक्ट करू शकता तुम्ही.
अलिबागमध्ये.